वेगवेगळ्या प्रलंबित मागण्यांसाठी आज राज्यभरातल्या व्यापाऱ्यांनी जे आहे बंद पुकारलेला आहे आणि या बंदमध्ये जे आहे जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापारी यांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे. आपण आता जळगावच्या बाजार समितीमध्ये आहोत आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर वेगवेगळी जी धान्याची दुकानं आहेत ती आज या ठिकाणी 100% बंद असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जवळपास 100 पेक्षा जास्त दुकाने या बाजार समितीमध्ये आहे आणि आज जी आहे या दुकानं या ठिकाणी बंद असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मोठी वर्दळ या बाजार समितीमध्ये असते, मात्र आज या बंदमुळे या बाजार समितीमध्ये मोठा शुकशुकाट या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. आणि वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत व्यापाऱ्यांच्या, या प्रलंबित मागण्यांसाठी जे आहेत व्यापाऱ्यांनी आज बंदचा पावित्र्य या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि या बंदमध्ये सहभाग नोंदवल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नेमक्या मागण्या आहेत सर तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहे की जेव्हा केंद्र शासनाने GST लावलेला होता तेव्हा त्यांनी असं डिक्लेअर केलं होतं की कोणताही त्याच्यानंतर टॅक्स लागणार नाही, पण तरीसुद्धा मार्केट फी, मार्केट सेस हा अन्नधान्य आणि डाळींवरती लावलेला आहे, हा एक प्रकारचा डबल टॅक्सेशन आहे. तर हे रद्द व्हावं, मार्केट फी आणि मार्केट सेस रद्द व्हावं, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल, दर उंच मिळण्याची शक्यता त्यांना जास्त राहील.
सर, आगामी काळामध्ये जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर काय पवित्रा राहील?
आगामी काळात जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आमची अपेक्स बॉडी जी आहे Maharashtra राज्य व्यापारी कृती समिती, ही जी आम्हाला डायरेक्शन देईल त्याप्रमाणे आम्ही वागू.
सर, नेमकं बाजार समितीमध्ये किती दुकानं, किती व्यापारी आहेत आणि नेमकी कितीची उलाढाली होत असते?
मार्केटमध्ये 90 ते 95 दुकानं आहेत आणि रोजचं 5 ते 6 करोड रुपयाचं उलाढाल होते.
राज्यभरामधला माल या ठिकाणी येतो, या ठिकाणचा माल राज्यभरामध्ये जातो.
हो, पूर्ण राज्याचा माल येतो आणि सगळ्या शेतकऱ्यांचाही माल येतो आणि सगळ्या उलाढाली आज ठप्प केलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने जे आहे वेगवेगळ्या मागण्या आहेत व्यापाऱ्यांच्या आणि या मागण्यांसाठी जे आहे व्यापाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढची जी राज्य कृती समिती आहे त्या कृती समितीच्या आदेशान्वये पुढची भूमिकाही घेतली जाईल. मात्र आज बाजार समितीमधल्या या व्यापाऱ्यांच्या बंदमुळे बाजार समितीची जी आहे 5 ते 7 कोटी रुपयांची उलाढाली ठप्प झाल्याचे चित्र या निमित्ताने पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह किशोर पाटील, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.